ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर्स असोसिएशनतर्फे पत्रकार दिन व गुणवंतांचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. मिरज मिशन चौक येथील बायसिंग लायब्ररीमध्ये सालाबादप्रमाणे ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर्सतर्फे पत्रकार दिन आणि पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजन नेटक्या पद्धतीने करण्यात आले होते. सुरुवातीस सर्व पाहुण्यांचे आगमन झाल्यानंतर दीप प्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगली सिव्हिलचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम हे उपस्थित होते. याशिवाय सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख नाना शिंदे, शिंदेगट यांची उपस्थिती होती. यावेळी संघटनेचे पदाधिकारी शाहीन शेख यांनी प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविकात शाहीन शेख यांनी पत्रकारिता क्षेत्रातील पत्रकार म्हणजे काय, त्यांनी काय केले पाहिजे याविषयी मनोगत व्यक्त करून पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. ब्लॅकमेलिंग करणे, बदनामी करणे यापासून पत्रकारांनी दूर राहिले पाहिजे. समाजातील उपेक्षित प्रश्नांना वाचा फोडून शासन दरबारी मांडले पाहिजेत. सांगली पोलीस मुख्यालयातील सायबर क्राईमचे करण परदेशी व अभिजित पाटील यांनी सायबर क्राईमपासून नागरिकांनी कसे सावध राहिले पाहिजे व त्याकरिता आपण कोणती सुरक्षितता बाळगली पाहिजे याविषयी त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनात त्यांनी निनावी कॉल येणे, मोबाईलवरती बँकेचे अधिकारी असल्याची बतावणी करून माहिती विचारणे, पोलीस, ईडी, पोलीस प्रमुख असल्याचे भासवून माहिती विचारणे, वीज बिलाबाबत निनावी माहिती कनेक्शन कट करणे, विषय भलावणी करून नागरिकांना भुलवणे, मोबाईलवरती ऑनलाईन पैसे भरण्यास सांगणे, त्यामधून फ्रॉड करून सर्व अकाउंट मोकळे करणे, मोबाईल हॅक करणे, तसेच फेसबुक, इंस्टाग्राम आदी ॲप्सवरून माहिती विचारणे, सेक्स टॉर्शन करणे, मोठमोठ्या व्यक्ती असल्याचे भासवून मोठ्या व्यवहारांच्यावर व्यवहारांच्यावर लक्ष ठेवून त्यांना अटक करण्याचे सांगून पैसे उकळणे, त्यांना भीती घालणे, सर्व कुटुंबाला अटक करणे आदी भयानक प्रकारांची भीती दाखवून सायबर क्राईम करणे, तसेच मनी लॉन्ड्रिंगद्वारे लोकांना फसवणे याबाबतची सखोल माहिती श्री करण परदेशी यांनी दिली. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी आपल्या अल्प आयुष्यात तत्कालीन प्रतिकूल परिस्थितीत पत्रकारितेबद्दल केलेले कार्य याबाबत सखोल माहिती दिली. आजचा हा पत्रकारितेचा दिन म्हणजेच बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी रोजी प्रथम मराठी वृत्तपत्रक सुरू केल्याची तारीख आहे. ही तारीख म्हणजेच आपण सर्वजण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. सहा जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी प्रथम त्यांनी दर्पक दर्पणकार म्हणून मराठी वृत्तपत्र सुरू केले. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना सुमारे दहा भाषा अवगत होत्या. त्यावेळच्या प्रतिकूल परिस्थितीतही पत्रकारिता सुरू करून लोकांना वाचण्यास प्रवृत्त केले. ते अत्यंत हुशार होते. जांभेकर यांनी पत्रकाराशिवाय इतर अनेक कामे केली आहेत. शिवाय त्यांना इंग्रजांनीही त्यांना आपल्या पदरी नोकरीस ठेवले होते इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती सांगून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनतर्फे अनेक मान्यवरांना तसेच वंचित उपेक्षित गुणवंतांना दरवर्षी सहा जानेवारी दिवशी पुरस्कार दिला जातो.
हा पुरस्कार पुढीलप्रमाणे: जीवन गौरव पुरस्कार श्री यशवंत कुंभार नाना सांगली यांना आणि ज्येष्ठ संपादक बाळासाहेब शिंदे मिरज यांना देण्यात आला. तर यांना आदर्श उद्योजक म्हणून श्री संभाजी पाटील सांगली यांना देण्यात आला. धन्वंतरी पुरस्कार सांगली सिव्हिलचे डीन डॉक्टर विक्रमसिंह कदम, होमिओपॅथिकचे डॉक्टर सुभाष भिडे सांगली तसेच डॉक्टर महेश शाह सांगली यांना देण्यात आला. तज्ज्ञ विधिज्ञ ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे सांगली, ॲडव्होकेट ऋतुजा रामचंद्र दुधाळ सांगली, ॲडव्होकेट सनी साळुंके यांना देण्यात आला. आदर्श फोटोग्राफर श्री विशाल सागरे सांगली, श्री रवींद्र काळेबेरे सांगली यांना देण्यात आला. वृत्तपत्र विक्रेता म्हणून श्री प्रकाश भोसले सांगली, श्री शशिकांत गोविंद पाटील तानंग, श्री संजय ईश्वर जेऊर जत यांना देण्यात आला. D T P operator Shri Ganesh Patil Sangli यांना दिला. तर उत्कृष्ट निवेदक म्हणून सौ जयश्री जाधव सांगली व प्राचार्य राणी शिवाजी यादव सांगली यांना देण्यात आला. क्रिएटिव्ह संपादक श्री मकरंद बुरांडे यांना देण्यात आला. श्री सुनील सत्याप्पा पाथरवट यांना विशेष गौरव देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर आदर्श इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पुरस्कार सरफराज संधी यांना तसेच शंकर देवकुळे यांना आणि गणेश आवळे मिरज यांना देण्यात आला. तसेच विक्रांत पांडुरंग लोंढे हिरकणी न्यूज यांचा आदर्श इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पुरस्कार देण्यात आला. आदर्श सामाजिक कार्याचा सन्मान श्री नंदकुमार उर्फ नाना मुरलीधर कनवाडकर सांगली आणि श्री संतोष नाना खामकर जयसिंगपूर यांचा करण्यात आला. शेवटी श्री सुनील पाटील जयसिंगपूर यांना आदर्श प्रकाशन संस्था हा सन्मान देण्यात आला. शेवटी आभार प्रदर्शन संघटने सर्वेसर्वा आणि सचिव दिपक ढवळे यांनी मानले. यावेळी राज्य संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार पोद्दार, सांगली जिल्हा अध्यक्ष जे वाय पाटील, शाहीर खराडे, राहुल मोरे, मारुती नवलाई, शाहीन शेख, शशिकांत कुंभोजकर, अनिल दबडे, नित्यानंद कुंभार, धोंडीराम अण्णा शिंदे, बाळासाहेब शिंदे, ईश्वर हुलवान, सुधाकर पाटील, सार्थक पाटील, पंकज नाईक, यश ढवळे, विजय हुपरीकर, चंद्रकांत गायकवाड, पिंटी का कागवाडकर, सूर्यकांत कुकडे, अल्ताफ खतीब, संगीता ढवळे तसेच इस्लामपूर येथील संघटनेचे पदाधिकारी विश्वनाथ पवार तसेच याशिवाय पत्रकार क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बायसिंग लायब्ररीचे व्यवस्थापक प्रफुल्ल कांबळे यांचा मोलाचे सहकार्य लाभले.
परदेशी सर यांचा सत्कार ढवळे सरांच्या हस्ते संपन्न होत आहे. खूप धन्यवाद. यानंतर माननीय अभिजित पाटील सर यांचा सत्कार नित्यानंद कुंभार सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. पाटील सर यांचा सत्कार नित्यानंद. धन्यवाद. यानंतर
इकडे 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 पहा.
दिपक ढवळे सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
खूप खूप धन्यवाद.
हा ती पेमेंट करण्यासाठी ते तुम्हाला एक दोन ऍप्लिकेशन सांगतात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायला. त्यामध्ये असतात एनी डेस्क एनी डेस्क किंवा क्विक सपोर्ट नावाचे एक ऍप्लिकेशन आहेत. ते ऍप्लिकेशन कशासाठी आहे? ते ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुमच्या हा मोबाईलचा पूर्ण स्क्रीन पूर्ण स्क्रीन हा बसल्या जागेवर बसणाऱ्या सायबर क्रिमिनल तुमच्या लॅपटॉपवर पाहू शकतो. तुमचा मोबाईल पूर्ण ते लॅपटॉपवर पाहू शकतो. तुम्ही मोबाईल इथं तुम्ही नुसता ओपन केला तर तिथं लॅपटॉपवर दिसणार की मी मोबाईल ओपन केलाय. तुम्ही मेसेज बऱ्यापैकी लक्षात येणार. किंवा कारण काय की मी फक्त लेक्चर देणार आणि तुम्ही ऐकणार, ह्या गोष्टी तुम्हाला समजण्यास अवघड पण जाणार आहे. आणि आलेले डिजिटल बोर्ड आहे त्याच्या मार्फतीने शिकवलं तर त्यांच्या लक्षात पण खूप राहतं. त्यासाठी मी सरांना आग्रह केला की मला फक्त एक प्रोजेक्टरची सोय करून द्या आणि ते माझा आग्रहाचा त्यांनी मान मान ठेवून त्यांनी सोय केली, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि व्यासपीठावर सर्व बसलेले मान्यवरांना पण मी एक विनंती करतो, जर त्यांना शक्य असेल तर ते खाली बसून
दिली नाही तर दुर्दैवानं ती पत्रकारिता ही फक्त रबर स्टॅम्प म्हणून असेल. कुणाची तरी अद्दल घडवायची, कुणाची तरी जिरवायची म्हणून बातमी लावायची, ही विकृत मानसिकतेची पत्रकारिता फार काळ टिकत नाही. दोन्ही बाजू दोन्ही बाजूंना समान अंतर मैत्री देणं आणि सत्य लोकांच्या समोर आणून त्यांच्यामध्ये जाणीवा उंचावण्याचं काम करणं ही खरी पत्रकारिता.
पत्रकार आणि वेगवेगळ्या साप्ताहिक पाक्षिकांमध्ये किंवा दैनिकांमध्ये सुद्धा काम करणारे सर्व पत्रकार, छायाचित्रकार, व्यासपीठावरील सर्वजण, या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण पत्रकार दिन साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं या संघटनेनं एक अतिशय चांगला उपक्रम केला, सायबर क्राईम याच्याबद्दल त्यांनी पोलिसांकडून आपल्याला चांगली माहिती दिली. गुन्ह्यांचं स्वरूप किती झपाट्यानं बदलतंय आणि ते अधिक किती प्रगत होत चाललंय हे आपल्याला यावरून लक्षात येईल. केवळ चोरी, दरोडा, पाठमारी, मोटरसायकलवरनं येऊन चेन स्नॅचिंग किंवा रॉबरी, खंडणी वसूल करणं एवढ्यापुरतंच आता गुन्हेगारीचं क्षेत्र मर्यादित राहिलेलं नाही, तर ते किती व्यापक झाले हे यावरून आपल्याला लक्षात येईल. आणि सायबर क्षेत्रामध्ये तर असं आहे की त्याच्यामध्ये सातत्य प्रकार आणि वेगवेगळ्या साप्ताहिक पाक्षिकांमध्ये किंवा दैनिकांमध्ये सुद्धा काम करणारे सर्व पत्रकार, छायाचित्रकार, व्यासपीठावरील सर्वजण, या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण पत्रकार दिन साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं या संघटनेनं एक अतिशय चांगला उपक्रम केला, सायबर क्राईम याच्याबद्दल त्यांनी पोलिसांकडून आपल्याला चांगली माहिती दिली. गुन्ह्यांचं स्वरूप किती झपाट्यानं बदलतंय आणि ते अधिक किती प्रगत होत चाललंय हे आपल्याला यावरून लक्षात येईल. केवळ चोरी, दरोडा, पाठमारी, मोटरसायकलवरनं येऊन चेन स्नॅचिंग किंवा रॉबरी, खंडणी वसूल करणं एवढ्यापुरतंच आता गुन्हेगारीचं क्षेत्र मर्यादित राहिलेलं नाही, तर ते किती व्यापक झाले हे यावरून आपल्याला लक्षात येईल. आणि सायबर क्षेत्रामध्ये तर असं आहे की त्याच्यामध्ये.